राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
कामगार नेते महेंद्रशेठ घरत यांनी उपोषणकर्त्या कामगारांची भेट घेऊन दिला धीर. जागतिक कामगार दिनी कामगारांना रस्त्यावर आणणारे बेजबाबदार कंत्राटदार असो वा एच पी सी एल व्यवस्थापन, त्यांनी कंत्राटी कामगारांचे शोषण थांबवावे आणि कामगारांना तातडीने कामावर रुजू करून घ्यावे. कारण येथील भूमिपुत्रांच्या जमिनी प्रकल्पासाठी कवडीमोल दराने संपादन केलेल्या आहेत. त्यामुळे भूमिपुत्रांचा येथील रोजगारावर हक्कच आहे. त्यांना कामावरून काढून टाकणे हा गुन्हाच म्हणावा लागेल, असे मत आंतरराष्ट्रीय कामगार नेते आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्रशेठ घरत यांनी रसायनी येथील एच पी सी एलच्या गेटवर उपोषणकर्त्यांसमोर मांडले. स्थानिक कामगार बेरोजगार आहेत, त्यांना योग्य न्याय देण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करीन. मध्यंतरी आमदार महेश बालदी यांनीही कंत्राटदारांना समज दिली होती. तरीही व्यवस्थापन वा ठेकेदारांची मुजोरीने वागत असेल तर तुम्हाला तुमची जागा दाखवणारच, असा इशारा कामगार नेते महेंद्रशेठ घरत यांनी यावेळी दिला. न्यू मॅरीटाईम अँड जनरल कामगार संघटनेच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक बेरोजगार एकवीस कामगारांनी चार दिवसांपासून एच पी सी एलच्या गेटसमोर साखळी उपोषण सुरू केले आहे. या उपोषणस्थळी महेंद्रशेठ घरत यांनी कामगार दिनी भेट देऊन कामगारांशी संवाद साधला आणि मार्गदर्शन केले. यावेळी ज्येष्ठ नेते नाना म्हात्रे, युवा नेते Nikhil Dawale, Rajnikant Mali, Devidas Mhatre, new maritime and general कामगार संघटनेचे सरचिटणीस वैभव पाटील, मुरलीधर ठाकूर, अरुण म्हात्रे, आनंद ठाकूर, घनश्याम पाटील, विवेक म्हात्रे, राजेंद्र भगत, किरण कुंभार, स्थानिक ग्रामस्थ तसेच शेकडोंच्या संख्येने कामगार उपस्थित होते.
आज हिंदुस्थान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीतील कंत्राटी कामगारांच्या साखळी उपोषणाप्रसंगी उपस्थित आपल्या न्यू मॅरिटाईम अँड जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष कामगार नेते महेंद्रजी घरत, त्याचबरोबर नाना म्हात्रे, निखिल ढवळे, बाकी इथले देवीदास म्हात्रे, स्थानिक पदाधिकारी आणि सर्व कामगार मित्रांनो, आज कामगार दिनानिमित्त शुभेच्छा देताना अतिशय दुःख होते की ज्या कामगारांना शुभेच्छा द्यायच्या असतात त्या कामगारांच्या उपोषणासाठी आपण इथे बसतोय आणि ही मुजोर कंत्राटदार आणि मुजोर व्यवस्थापन आजच्या तिसऱ्या दिवशी सुद्धा दखल घ्यायला मागत नाही. या ही कंपनी दोन वर्षापूर्वी चालू झाली. कामगारांना वेठबिगारीप्रमाणे ह्या खपून घेतला जात होतं.
एच पी सी एल मध्ये कंत्राटी पद्धतीचे कामगार या ठिकाणी आपल्या न्याय हक्कासाठी एक न्यू मरीटाईम अँड जनरल कामगार संघटनेला जॉईन झाले आणि त्याचा राग मनात ठेवून कॉन्ट्रॅक्टरनी छोट्या छोट्या चुकांच्या माध्यमातून त्यांना कामावरून परावृत्त करून त्यांना घरी बसवलेलं आहे. आपण एक कामगार नेते आहात, आज कामगार दिनी त्यांच्या उपोषणाला आपण पाठबळ देण्यासाठी आलात. कशा प्रकारचा त्यांना न्याय दिला जाईल आणि या कामगारांची उपासमारीची वेळ कशा प्रकारे थांबवली जाईल?
पर्यंत आज कामगार दिन, महाराष्ट्र दिन आणि आज आजच्या दिवशी कामगारांच्या घरात अंधार आहे. ज्या पद्धतीनं हे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत ज्या मुजोरगिरीनं वागत आहेत आणि इथले व्यवस्थापन आहेत, गेली दोन वर्ष त्यांच्यावर हा अत्याचार अन्याय चालू होता, पण त्यांनी संघटना करण्याचा प्रयत्न केला, संघटनेच्या नेतृत्वाखाली न्याय मागण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला दाद न देता आम्ही स्थानिक आहोत, आम्ही घेणार नाही, हे कामगार आम्हाला नको, आम्ही बाहेरचे कामगार, म्हणजे जमिनी यांच्या बापाच्या. आज जे कारखाने उभे झालेत, आज जो विकास झालेला आहे हा कुणाच्या डोक्यावर नारळ फोडून, तर यांच्या डोक्यावर नारळ फोडून हा विकास झालेला आहे. आणि आज मात्र त्यांना त्याचा फायदा होऊ नये. खऱ्या अर्थानं अठ्ठावीस हजार रुपये पगार त्यांना या कामगारांच्या प्रत्येक कामगाराच्या पोटी या कंत्राटदारांना दिला जातोय. पण हे काय करतात, यांना बारा चौदा हजार रुपये देतात, मुद्दाम पन्नास जण घेतील, पुन्हा दहा जण आले सकाळी लवकर त्यांना परत पाठवतील. म्हणजे छल अतिशय. आता शेवटी आगरी, कोली, कराडी, मराठा, मराठी माणूस आहे, राग येतो, फार जास्त कंट्रोल होत नाही, परंतु अशा प्रकारे अत्याचार आणि अन्याय जर करत असाल तर ते आम्ही सहन करणार नाही. यांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही आम्ही गांधींच्या मार्गाने गेलो, लेबर कमिशनरना रिक्वेस्ट केली, पोलीस स्टेशनला रिक्वेस्ट केली, तहसीलदारांना केली का आम्हाला आमच्या जमिनी गेलेल्या आहेत, आम्ही इथले स्थानिक प्रकल्पग्रस्त आहोत, आम्हाला कायद्याने जो पगार एच पी सी एल देते तो आम्हाला दिला पाहिजे कंत्राटदार. पण कोण कंत्राटदार आणि व्यवस्थापन यांचं साटलोट आहेत, पैसे खाण्यासाठी जाणून अन्याय केला जातो आणि ज्या पद्धतीने आज कामगारांना बाहेर ठेवलेले आहेत आणि त्याच्यासाठी लढा उभारण्याचे आज पाळी आलेले आहे. आज कामगार दिनी हा लढा आज आपण इथं चालवत आहोत, त्याच्यामुळे यांचा धिक्कार आणि निषेध करत आहोत. निश्चितपणे आम्ही गांधींच्या मार्गाने चाललोय, पण कितीपर्यंत याचा सुद्धा आता विचार करावा लागेल. हे जर यांना इथले दादा समजत असतील, यांना वाटत असेल का आम्ही कशा पद्धतीने हे काम चालू नेऊ, तर शेवटी ज्यांच्या पोटाला आग लागली तो माणूस गप्प बसणार नाही. आणि स्थानिक पातळीवर आम्ही सर्व बाकी इतर पक्षांशी बोलून मोठा लढा उभारण्याचा आमचा याच्यामध्ये प्रयत्न आहे.
कामगारांनी एखाद्या सर्जरीसाठी म्हणा किंवा एखाद्या मैतासाठी एखादी सुट्टी मांडली तर त्या कामगाराला दुसऱ्या दिवशी कामावर घेतलं जात नाही. या इतक्या मुजोर पद्धतीचा हा अन्याय म्हणजे काहीतरी कारण शोधून त्यांना घरी बसवणं. आपण एक कामगार नेते आहात, कामगारांच्या न्याय हक्कासाठी आपण रायगडमध्ये एक आपलं नामांकित नेतृत्व आहे. आपण ह्या कामगारांच्या ह्या अन्यायाबाबत पुढील ठोस भूमिका कशी आहे?
आपण आज अनेक दोनशे अडीचशे युनिटमध्ये आपण काम करतोय, गेली सदतीस वर्ष कामगार क्षेत्रात. अशी एखादेच नाठाल अधिकारी येतो किंवा कॉन्ट्रॅक्टर येतात, बाकी ठिकाणी सगळीकडे आपण न्याय देतो. आता टोलला दोनशे ऐंशी कामगार लागले, पण किमान पंचवीस हजार वेतनाने सुरुवात झाली. बारावी पास आहेत, दहावी पास आहेत, ग्रॅज्युएट आहेत. अटल सेतूला आपण आता सुरुवात केली. प्रत्येक ठिकाणी आपण लढतोय, पण अशा ठिकाणी जिथं सुरुवात आम्ही काय करतो, सुरुवातीलाच त्यांना दाबून घेतो. इथं सुरुवातीलाच आमची चुकी झाली तर स्थानिक कॉन्ट्रॅक्टर घुसले गेले आणि त्यांनी गोड बोलून ह्या कामगारांना घेतले, पण अशा पद्धतीने तुम्ही सकाळी लाईनला या आणि जेवढे गरज आहे ते घेणार, ही चुकीची पद्धत त्यांनी सुरुवात केली. एकदा वॉल कंपाऊंड झाली का यांना काय असे पोलीस संरक्षण आहे, त्यांच्या प्रेमाचे आपण जाऊ शकत नाही. आम्ही प्रत्येक ठिकाणी जे जेव्हा कंपनी चालू व्हायची असते त्याच्या अगोदर ही बोलणी करून घेतो का आम्हाला एवढा पगार लागेल, आम्हाला परमनंट घेतलं पाहिजे आणि आम्हाला त्या पद्धतीने काम दिलं पाहिजे. इथं आपण उशिरा आलो कारण आपण जेव्हा फार ऐकतच नाही, कामगार बाहेर पडले त्याच्यानंतर. आणि पूर्वी शेतकरी संघटना मी सुरुवातीला सांगितलं होतं का आम श्याम म्हात्रे साहेब आम्ही एकत्र होतो सुरुवातीला भरावाच्या अगोदर, तर कुठल्याही कंपनीतील तिथं परमनंट जॉब मागा, कॉन्ट्रॅक्ट जॉब येता कामा नये. त्याला माहीत आहे आता हे सगळे कार्यकर्ते आमच्या पूर्वीचे. पण शेतकऱ्यांनी आपल्या कॉन्ट्रॅक्टरांनी काय केलं का भराव करण्यासाठी शेतकऱ्यांना काही कमिशन दिलं, मग शेतकऱ्यांना आम्ही आमची आमची संघटना वेगळी आहे, आम्ही त्याच्यामध्ये पाहणार, आमची शेती आहेत, याच्यामध्ये डिवाइड अँड रूल केलं. पण आता भविष्य जे जे आता आजचे तरुण आहेत, युवक आहेत, जे आपलं भविष्य आहे, ज्यांच्यावर हे पुढचं सर्व चालणार आहे, त्यांच्यावर मात्र याच्यामुळे अन्याय झाला. त्याच्यामुळे आपण जिथं आपल्या ह्या एम I D C उभ्या राहतात तर त्याच्यामध्ये ताकदीनं आपण स्थानिक प्रकल्पासाठी पक्षाचे झेंडे बाजूला सोडले पाहिजे. महेश बाली आमदार काय बोलले का हे कॉन्ट्रॅक्टर पण आमचेच आहेत आणि हे पण आहे, मी यात मार्ग काढून देतो. त्यांनी पण प्रयत्न केला, पण ते फार एवढे आरोगंट आहेत ना, त्यांची बोलण्याची भाषा फार, मी दो एक दोन मिटिंग केली, ते फार चढलेले कॉन्ट्रॅक्टर आहे आणि त्यांना पैशाचा माज आहे, तिथून फुकटचा पैसा मिळतो. आणि जे माजोर अधिकारी आहेत त्याच्यामध्ये एच आरचे नाही आणि इथल्या ऑपरेशनचे, तर ज्यांना महिन्याला ते लाखो रुपयांनी पैसे देतात, हप्ते देतात, त्यांच्या जीवावर चाललंय. पण हे आता जास्त दिवस चालणार नाही, आम्हाला एक त्याच्यामध्ये ठोस निर्णय काहीतरी घ्यावा लागेल.
सर्वप्रथम सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि काम एक मे कामगार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. परंतु <clears throat> दुर्दैव असं आहे की महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या दिवशी सुद्धा ह्या कामगारांवर उपासमारीची वेळ येते, ही खूप दुर्दैवी बाब आहे. एच पी सी एल नामांकित कंपनी आहे, Hindustan petroleum corporation limited, central गव्हर्नमेंटची कंपनी आहे. मागच्या दोन वर्षापासून ही कंपनी अलिबागहून इथं शिफ्ट झाली आणि त्यावेळी ह्या भूमिपुत्रांची ज्यांची जमीन गेली त्यांना नोकरी मिळेल या अपेक्षेने ह्या लोकांनी सगळ्यांनी जमीन दिल्या. परंतु परमनंट तर जाऊ देच, पण कंत्राटी कामगार सुद्धा काम करत असताना जर त्यांचे परिवार चालत नसतील तर ही परिस्थिती कामगार उपोषणाची आलेली आहे. मागच्या दहा महिन्यापूर्वी ह्या कामगारांनी संघटना केली. संघटना अशासाठी केली की कामगारांवर होणारे अन्याय त्यांना सहन झाले नाही. अन्याय म्हणजे काय, तर सकाळी जर फर्स्ट शिफ्ट असेल तर कामगार बिचारा डबा घेऊन साडेपाच वाजता येतो, तिथं लाईनीत राहतो आणि त्या लाईनीत राहताना जर पन्नास लोकांचा टार्गेट पूर्ण झाला तर तो एकावन्नवा कामगार आमच्या घरी डबा घेऊन परत जातो. म्हणजे सकाळी येऊन सुद्धा त्या रोजगाराचे सकाळी असतात ना माथाडी कामगार आपल्या रस्त्यावर, त्या परिस्थितीची व्यवस्था ह्या कामगारांवर होते.
त्याचबरोबर पेड हॉलिडे दिवशी काम करत होते कामगार, त्यांना फक्त फक्त दिवस भरून दिला जातो. आज सुद्धा ते कामगार का कामावर आहेत, त्यांना फक्त दिवस भरून देत आहेत, त्याचा बेनिफिट त्यांना कामगारांना मिळत नाही. पण अशा बऱ्याच समस्या होत्या म्हणून कामगारांनी दहा महिन्यापूर्वी आमच्या न्यू मॅरिटाईम अँड जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय महेंद्र घरत यांच्या संघटनेची स्थापना केली आणि हाच निव्वळ हाच कारण धरून ह्या का स्थानिक कंत्राटदारांनी, कंत्राटदार पण स्थानिक आहेत पण एवढे मुजोर आहेत की आमच्या कामगारांना एकदम क्षुल्लक समजतात, ते फाट्यावरच मारतात असा प्रकार आहे. त्याच्यानंतर जर एखाद्या कामगारांनी जरी दांडी मारली तरी त्या कामगाराला दुसऱ्या दिवशी सांगते तू चल घरी जा. फक्त आणि फक्त संघटना केली म्हणून हा कंत्राटदारांची मजुरी याच्यावर चालू आहे. आम्ही संविधानाच्या मार्गाने जाऊन पहिल्यांदा लेबर कमिशनरकडे मागणी केली, तिथे सुद्धा लेबर कमिशनर आमच्या बाजूने बोलले की बाबा कामगारांना एक वेळा चान्स द्या, कारण चुकी होते, सर्वांकडनं चुकी होते, एक वेळा चान्स द्या. परंतु ते कंत्राटदार मुजोर कंत्राटदारांनी त्याच्यावर पण अंमलबजावणी केली नाही. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला आम्ही मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, तिथे पोलीस बोलले, बांगर साहेबांनी चांगली मध्यस्थी केली, त्यांनी दोन चार मिटिंग घेतल्या, त्यांनी पण सांगितलं की एक वेळा तुम्ही चान्स देऊन बघा कामगारांना, पण तिथेही त्यांनी ते मान्य केलं नाही, आम्ही कामगारांना घेणारच नाही अशी त्यांची ठाम भूमिका आहे. शेवटी आम्ही जानेवारीमध्ये बावीस तारखेला संप करू असा इशारा दिला, तसं पत्रावर केलं. त्या दरम्यान आमचे स्थानिक आमदार महेश बालदी यांनी त्यात मध्यस्थी केली आणि कामगार हे माझे कामगार पण स्थानिक आहेत आणि कंत्राटदार पण स्थानिक आहेत, त्याच्यासाठी मी मध्यस्थी करून ह्या कामगारांना कसे आत जातील असं त्यांनी आश्वासन लेखी पत्र दिलेलं आहे संघटनेला. त्याच्यामुळे आम्ही तो आंदोलन आहे तात्पुरता स्थगित केला आणि वाट पाहिली. आजचा मे महिना उजाडला, परंतु आमदार साहेबांकडे दोन मिटिंग झाल्या, पण तिथे पण कंत्राटदारांनी सांगितलं की आम्ही ह्यांना घेणारच नाही. त्याच्यामुळे शेवटी कामगार जर दहा महिन्यापासून उपाशी असतील, आपल्या आईवडिलांना सांभाळू शकत नसतील, जर परिवाराला सांभाळू शकत नसतील तर मेलेलं बरं, म्हणून हा अठ्ठावीस तारखेपासून कामगारांनी साखळी उपोषणाचा हत्यार उपसलेला आहे. परंतु आजपर्यंत ना व्यवस्थापन ना कुठलाही प्रशासक अधिकारी इथे येऊन यांची कामगारांची दाद घेतलेली आहे. त्यामुळे आम्ही आता ठामपणे कामगारांची मानसिकता झालेली आहे की आता जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही उद्यापासून आमरण उपोषणाला बसणार आहोत.
आम्ही मी स्वतः डीपीटीमध्ये काम करतो, म्हणजे अनंता नारायण गोंदली यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आम्ही काम करतो. तर आम्हाला अनंता नारायण गोंदली हे कॉन्ट्रॅक्टर आमचे श्री समर्थ एंटरप्राइजेस हे काही सुविधा देत नाही आम्हाला, ई एस I देत नाही अजूनपर्यंत. दुसरी गोष्ट की पेमेंट स्लिप देत नाही ओरिजिनल. आम्ही बँकेत स्वतः गेलो लोन घेण्यासाठी, तर बँकेचा मॅनेजर तो हा दुखवटा कुठून आणला?
दुकोटा कुठून आणला, कारण त्या पेमेंटला आम्हाला कर्ज भेटत नाही. आणि तिसरा तिसरी गोष्ट की जो आम्हाला ट्रॅव्हलिंग खर्च भेटतो भेटाचा, तो पण भेटत नाही. आणि आम्हाला पेमेंट स्लिप भेटल्याशिवाय काहीच गोष्टी समजणार नाही का बा तुमची काय काय कटिंग होते, या गोष्टीचं आम्हाला काहीच म्हणजे समजत नाही. फक्त इथं यायचा दिवसभर आठ तास राब राब राबायचा आणि घरी जायचं, एवढंच करायचं काम करायचं बस. आणि जर कोण बोलला काय तर मग करा असं करा, नाही तर मग घरी जा.
कुठलाही काम
तर निषेध काय, आता भरपूर राग येतो, मग काय करायचं काय, सगळं आमचं नाते गोतीतले तिथं माणसं आहेत कंपनीमध्ये, पण ह्या गोष्टीचा या लोकांनी फायदा घेतला.
नाही, पण आज आपल्या.
आता ते म्हणतात का तुमच्यापेक्षा भैयेच बरे, कारण भैया काय त्यांना जे भैयांना किती जर पगार दिला, आता आम्हाला सातशे चव्वेचाळीस रुपये रेट देतात, उद्या भैयांना ते पाचशे रुपये पण खपवतील, उद्या त्यांचा फायदा आहे. ते फक्त त्यांचं इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी ते इथे कॉन्टॅक्ट घेतलेले आहे, बाकी काहीच नाही. आणि आम्हाला पब्लिक हॉलिडे आम्ही मागितला तर ते म्हणतात का कंपनी देत नाही. आणि कलर संपला, आता का कलर संपला, आम्ही सुपरवायझरला आधी दोन दिवस सांगितलं अगोदरच का आता कलर संपेल, तर तो म्हणतो मी मेसेज केलाय शेटला, शेट काय इथं बघायला येत नाही. आता शेट हे आनंद गोंदली आणि त्याचा जावाय कॉन्टॅक्ट चालू होतो अजय पाटील, तो वर्ष झाला त्या कॉन्टॅक्टला कंपनीमध्ये, तर अजून बघायला सुद्धा येत नाही तो. असं ते सर सुपरवायझर लोटलं आहे, तर सुपरवायझर आता कलर संपला का तीन दिवस तरी आम्हाला घरी बसायला लागतो. परत कंपनीमध्ये बाटलं कमी असलं लाईनवर तर मग तर आम्हाला सुट्टी देतात, आम्हाला भरून दिवस देत नाही. आणि सव्वीस दिवसाचं कामच नाही मॅडम आम्हाला, आमचे महिन्याला सतरा अठरा दिवस भरतात फक्त बस. आणि कंपनीचे काय काय रूल्स आहेत का सव्वीस दिवस काम पा पाहिजे का कामगारांना, पण ते आम्हाला सव्वीस दिवस कामच भेटत नाही. इथे तीन कॉन्ट्रॅक्टर आहेत, एक श्री समर्थ, एक समर्थ एंटरप्राइजेस आणि एक जतीन एंटरप्राइजेस, तीन कॉन्ट्रॅक्टर कंपनीमध्ये.
तर मी एक दिवशी असाच मैत झाला, मैताला मी गेलो होतो. तर मी काय मला मेसेज टाकता येत नाही, मी मेसेज टाकला नव्हता. तर मी रविवारी मैताला गेलो आणि सोमवारी कामाला आलो. तर कामाला आल्यानंतर मला हर्षद सावंत बोलते की मामा तुम्हाला स्वप्नील पाटीलनी बोलवले तुम्हाला कामाला. मी म्हटलं मी कशासाठी जाऊ, महिन्यातला सव्वीस दिवस भरून कधी कधी आम्हाला पोरं कामाला आली तर आम्हाला ठेवायचे, मग आम्ही डबल टिबल कामं करायचो. मग ते दिवसात आम्हाला अठ्ठावीस दिवस भरले किंवा काय केलं तरी त्या दिवस आम्ही आम्हाला सांभाळून घेत होते ना. मग काही दिवस तर युनियन झाली, युनियन का झाली आमची, कशामुळे झाली, ते आम्हाला त्रास व्हायला लागला म्हणून. त्याच्यामुळं मग कामावरशी काढले मला. नंतर बोलते इकडे ऑफिसात या तुम्ही. ऑफिसात आल्यानंतर मग बोललो ठीक आहे, कामावरशी काढलं. मग मैताला गेलो, आलो, लेटर नाही दिला, त्याच्यामुळं मला कामावरशी काढला. मग अ, माझी अशी उपासमार चालू झाली की घरात कोणाकडे तरी उसने पैसे मागून आपला चालवायचा. रिक्षावर तुम्हाला माहितीच आहे, आता रिक्षावर धंदा नाही आहे. त्याच्यामुळं अ, मी अ, काम सोडला आणि युनियनमध्ये सपोर्टिंग केला त्यांना, कारण जे काय होईल असे तरी मारायचे नाही तसे तरी मारायचे. मग आमची एकच इच्छा झाली की आम्ही आता अमर उपोषणाला तयार आहेत, जे काय होईल ना ते इथं मरू. एकशे पासष्ट लोकां पासष्ट कामगारांवर जे अन्याय होतोय तर त्यांच्यावर झाला म्हणजे तो माझ्यावर झाला. आज न उद्या आम्ही नुसत्या रोजीरोटीच्या कामं करायची कंपनी. काय बघा, काय लागला तर मेडिकल नाही आहे, काय ला मेडिकल अजिबात नाही, ॲम्ब्युलन्स पण नाही, पाण्याची सुविधा पण नाही कंपनीमध्ये. आम्ही काय लागला गेटवर आलो, बाम आहे का नाही आहे, कुठली वस्तू अस्तित्वात नाही आहे. पाणी मागितला, पाण्याचा एक जार देणार तो दोन शिपमध्ये शिप चालत नाही, उन्हाचा टाइम आहे पाण्याचा, त्याच्यामुळे पाण्याचा पण प्रॉब्लेम. तर अशा काही गोष्टी आहेत, त्याच्यामुळे आम्हाला भरपूर काही त्रास झाला.